सर्वांना जय शिवराय, जय भीम. एक लेकरू धावत पळत आईजवळ आलं. एक लेकरू धावत पळत आईजवळ आलं आणि आईच्या कुशीत शिरून आईला ते म्हणाल. एक लेकरू धावत पळत आईजवळ आलं, आईच्या कुशीत शिरून आईला ते म्हणाल, सांग ना ग आई, लोक तुला रांडकी का ग म्हणतात अन तू कपाळाला टिकली लावतेस, ही लोक का ग कणतात? एक लेकरू धावत पळत आईजवळ आलं, आईच्या कुशीत शिरून आईला ते म्हणाल, सांग ना ग आई, ही लोक तुला रांडकी का ग म्हणतात आणि तू कपाळाला टिकली लावतेस, ही लोक का ग कणतात? आई डोळं पुशीत त्या लेकराला कुशीत घेऊन म्हणाली. आई डोळं पुशीत त्या लेकराला कुशीत घेऊन म्हणाली, बाळा कान उघडे ठेवून ऐक, बाळा कान उघडे ठेवून ऐक. अरे डोक्यावर पदर पण पांढरं कपाळ घेऊन जेव्हा फिरते ना साऱ्या गावभर, अरे डोक्यावर पदर पण पांढरं कपाळ घेऊन जेव्हा फिरते ना साऱ्या गावभर, तेव्हा मिसरूळही न फुटलेल्या वासनिक मुलांची नजर भिरभिरते माझ्या देहावर. अरे मग नाराज होऊन आरशा समोर उभी राहून मी माझी मलाच नावं ठेवते, म्हणून लेकरा मी माझ्या पांढऱ्या कपाळावर आता दर दिवस टिकली लावते. अरे सकाळी सकाळी माझं पांढरं कपाळ पाहणं कित्येक लोक अपशकुन मानतात. अरे सकाळी सकाळी माझं पांढरं कपाळ पाहणं कित्येक लोक अपशकुन मानतात आणि ह्या अवदशेमुळे दिवस चांगला जाणार नाही लोक सहजपणे म्हणतात. अरे मग मी उशीमध्ये तोंड खुपसून धाय मोकलून रडते, म्हणून लेकरा मी माझ्या पांढऱ्या कपाळावर आता दर दिवस टिकले लावते. मलाही वाटतं नटावं थटावं, चार माणसात बसावं आणि खळखळून हसावं. लेकरा मलाही वाटतं नटावं थटावं, चार माणसात बसावं आणि खळखळून हसावं, पण या समाजाला वाटतं या रांडा विधवा स्त्रियांनी आयुष्यभर असंच कलंकित जीवन जगावं. अरे लेकरा मी विरहाचं विष पिऊनही जिवंत असूनही दर दिवस मरण यातना सोसते, म्हणून तर लेकरा माझ्या पांढऱ्या कपाळावर मी आता दर दिवस टिकले लावते. अरे या समाजातील काही पांचट लोक येतात माझ्याजवळ, अरे या समाजातील काही पांचट लोक येतात माझ्याजवळ, माझ्याशी सलगी करतात, मला कोरडी सहानुभूती दाखवायला. अरे या समाजातील काही पांचट लोक येतात माझ्याजवळ, माझ्याशी सलगी करतात, मला कोरडी सहानुभूती दाखवायला, आणि मी आजपर्यंत जपून ठेवलेली माझी पतिव्रता नासवायला. मग अशा लिंगपिसाट नराधमांना लेकरा मी माझ्यातली महिषासूर मर्दनी दावते, म्हणून तर माझ्या पांढऱ्या कपाळावर मी आता दर दिवस टिकले लावते.
पण आता लेकरा, पण आता मी हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळाला टिकली लावून या समाजात बिनधास्तपणे जगत आहे. मी आता हातात बांगड्या, गळ्यात मंगळसूत्र आणि कपाळाला टिकली लावून या समाजात बिनधास्तपणे जगत आहे. आणि नटून थटून चार माणसात बसून खळखळून हसून मी माझ्या मनासारखं वागत आहे. कारण कारण ह्या पाखंडी समाजाची नजर केवळ माझ्याकडं एक सर्वसामान्य स्त्री म्हणूनच पाहते. म्हणून तर माझ्या पांढऱ्या कपाळावर लेकरा मी आता दर दिवस टिकली लावते, दर दिवस टिकली लावते, दर दिवस टिकली लावते.